Aaisaheb वस्त्रमध्ये स्वागत आहे. Aaisaheb Vastram आज घेऊन आलेली आहे खास लिनन कॉटनमधील साडी जी मी वेअर केली आहे. अतिशय सुंदर प्रिंट आहे, सुरेख लिनन कॉटनमधील प्रकार आहे आणि यातील साड्या तुम्हाला दाखवणारच आहे. चला तर मैत्रिणींनो बघूया. आता येते मकर संक्रांत. सो मकर संक्रांतीला आवश्यक आहे ब्लॅक साडी. ब्लॅक साडी ही फुल ब्लॅक नको असते एक एक महिलांना. सो मी प्रिंटेडमध्ये ब्लॅक आणण्याचा प्रयत्न केला. ब्लॅक स्पेशलमध्ये सुरेख सुंदर असा कॉटन पीस आहेत, ब्लॅकमध्ये आहेत, थोडं वेगळे कलर आहेत, पण मॅक्झिमम असा ब्लॅकिश वेगळा असा प्रकार. आता ही जी साडी आहे मी तुम्हाला दाखवते, ही तुम्ही ऑफिशियली तुम्ही वेअर करू शकता. सिंपल सोबर कुठल्याही एजच्या वयोगटातील महिला ही साडी नेसू शकतात. अशी सुंदर सुरेख अशी साडी आहे. प्रत्येक साडी मी ओपन करून दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की ती साडी कशी आहे, त्या साडीचा ब्लाऊज पीस कसा आहे. सुरेख लिनन कॉटन मधील प्रकार आहे. आहे ना छान साडी. बघा याच्यावरती ही जी आहे ती डिझाईन आहे आणि सुंदर असा कॉटनचा प्रकार, वेगळी अशी प्रिंट आहे. कडेला मस्त सिल्वर टच. किंमत आहे फक्त आणि फक्त 550 रुपये. बेस्ट पीस आहे, फक्त आणि फक्त 550 रुपये. साडी उंचीला आहे, साडी नेसणीला अतिशय छान आहे. हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे, बेस्ट ब्लाऊज पीस आहे. मस्त साडी पॅटर्न आहे. लिनन कॉटन मधील प्रकार, बेस्ट असा पॅटर्न. प्रिंट आहे ती अतिशय छान वेगळी अशी प्रिंट आहे. हा जो तो वेगळा लुक, प्रत्येक प्रिंट वेगळी, प्रत्येक लुक वेगळा दिसणार. मस्त असं मस्त मैत्रिणींमध्ये खरेदी करायची आहे. बेस्ट पीस आहे मी म्हणेल, फक्त 550 रुपयाला. All over India free shipping असणार आहे. बेस्ट पॅटर्न, बेस्ट लुक, प्रत्येक डिझाईन वेगळी, सुरेख पॅटर्न. सूत मऊ आहे मैत्रिणींनो, प्रिंट वेगळी आहे आणि प्रत्येक ह्याला ब्लाऊज पण वेगळा असणार आहे. हे ब्लाऊज पीस फुला फुलांचं छान असं ब्लाऊज पीस आहे. फक्त 550 रुपये, all over India free shipping असणार आहे आणि कोडला एक्स्ट्रा चार्ज. हा पण वेगळा, प्रत्येक ह्याचा पॅटर्न दाखवते.
वेगळा असा पीस आहे. आहे ना छान साडी? ऑफिशियली बेस्ट पीस आहे नेसण्यासाठी, टीचर्सना बेस्ट पीस आहे नेसण्यासाठी, ग्रुपमध्ये तुम्ही घेऊ शकता. बेस्ट पॅटर्न आहे, मस्त असा ब्लाऊज पीस. हा प्रिंट वेगळा आहे, जो कलर नाहीये, जी डिझाईन वेगळी वाटतेय ती नक्की बुक करा. स्क्रीनशॉट घ्या आवडलं की आणि पाठवा 8390519696 ला. बेस्ट पॅटर्न आहे. हा जरा कलर आहे ना, हा वेगळा कलर आहे, dark navy blue type colour आहे, ब्लॅकिश वाटतोय, मस्तच. सिल्वर टच आहे बॉर्डरला, लुक लक्षात येतं, मस्त पॅटर्न. याचं देखील ब्लाऊज पीस दाखवते. डिझाईन पॅटर्न बघा, मस्तच आहे. साडी उंचीला नक्कीच आहे, साडी सॉफ्ट मध्ये आहे. हा जो आहे तो ब्लाऊज पीस, मोठा आहे ब्लाऊज पीस पण. मकर संक्रांतीसाठी तुम्हाला हवंय, पण जास्त डार्क असं कोणा एक एक जणी कसं ब्लॅकिश जास्त नाही पसंत करत, घरामध्ये थोडासा वेगळा लुक हवाय तुम्हाला, हटके लुक हवाय, तर नक्कीच वेगळी अशी साडी आहे. हा पदर आहे, वेगळा डिझाईन वर्क आहे याच्यावरती, काठाला मस्त सिल्वर टच, हे असं पण लक्षात येईल. फक्त 550 रुपये फ्री शिपिंग. मस्तच पॅटर्न आहे. वेगळा असा लिनन कॉटन मी कधी आणला नव्हता याआधी. हा लिनन कॉटन मधील प्रकार आहे. आपण इकल मधले बघितले, आपण जूट मधलं बघितलं, पण हे लिनन कॉटन मधील प्रकार आहे. मस्तच ब्लाऊज पीस, फक्त 550 रुपये. बेस्ट पीस आहे. ही वेगळी डिझाईन आहे, प्रत्येक प्रिंट वेगळी आहे, सिंगल सिंगल प्रिंट वेगळी टाईप आहे. सो लिमिटेड स्टॉक आहे, ऑर्डर असेल पटकन स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा मैत्रिणींनो.
फक्त 550 रुपये. आहेराला देखील सुंदर पॅटर्न आहे, मस्तच. कुणाला गिफ्ट करायचं आहे, बेस्ट, फक्त 550 रुपयाला. लिनन कॉटनमधील प्रकार, दिसायला सुंदर सोबर लुक येणार, अतिशय छान ऑफिशियल लुक येणार, अशीच सुंदर छान साडी. हा जो आहे तो ब्लाऊज पीस आहे, मस्त पॅटर्न आहे. का नाही घेऊ वाटणार साडी? कारण बेस्टच लुक येणार साडीमध्ये. इमॅजिन करा काय सुंदर खतरनाक प्रिंट आहे, बेस्टच प्रिंट आहे. मोरपंखी कलर आहे, सुरेख असा कलर, नक्कीच वाव साडी आहे. बेस्ट क्वालिटी, लिनन कॉटन, फक्त आणि फक्त 550 रुपये. हा जो पदर आहे, काठ्याला सर्वांना सिल्वर टच आहे आणि ब्लाऊज पीस याचा देखील वेगळा असा मस्त. फुल करू शकता किंवा हाफ, कसंही ब्लाऊज शिवून घेता येईल. सुंदर असा पॅटर्न लिनन कॉटन मध्ये बेस्ट पॅटर्न होता, फक्त 550 रुपयाला ब्लॅक स्पेशल मध्ये साडी कॉटन मधील. सो मस्त. आणि दुसरा पॅटर्न आणलाय G11. G7ला छान प्रतिसाद आला. इन्स्टावरती आपण व्हिडिओ देखील टाकलाय याचा शॉर्टमध्ये. सो मी आज डिटेलमध्ये सांगते तुम्हाला. अगदी सॉफ्ट पॅटर्न आहे, मऊ सूत आहे ह्याच्यामधलं जे आहे हे वेगळी अशी क्वालिटी आहे, बेस्ट पीस आहे. ह्याची प्राइस काय होती ग? 525. येस, G11 525. Limited stock राहिलाय. प्रचंड छान असा प्रतिसाद आलाय मैत्रिणींनो. बेस्ट छान अशी लेस आहे, अगदी सॉफ्ट क्वालिटी बेस्ट आहे. सॉफ्ट अंगाबरोबर बसणारा पॅटर्न आहे G11. मस्त अशी सुंदरशी लेस आहे काठाला. कलर कॉन्ट्रास्ट वेगळा असा ऑरेंज मध्ये आहे, ऑरेंज ब्राऊन मिक्स. आणि याचा ब्लाऊज पीस दाखवते, त्यासाठी ओपन केलाय. हा जो आहे तो ब्लाऊज पीस प्लेन मध्ये, लेस अवेलेबल आहे, रनिंग कलर आणि प्लेन मध्ये ब्लाऊज पीस. अतिशय सॉफ्ट साडी आहे, सॉफ्ट पॅटर्न मधील साडी, बेस्ट पीस, फक्त आणि फक्त 525 रुपयाला. आवडला स्क्रीनशॉट काढा, बेस्ट पॅटर्न आहे. लेमन कलर आहे हा, लिंबू कलर, येल्लो कलर आहे, विथ ब्लाऊज पीस आहेत. फक्त 525 विथ ब्लाऊज पीस. अगदी सॉफ्ट क्वालिटी बेस्ट आहे, नक्कीच तुम्हाला परत परत घ्यावी वाटेल अशी छान साडी आहे G11 sari. Colour काय सुंदर सोबर आहे, पिस्ता कलर मध्ये आहे, मस्तच सॉफ्ट पॅटर्न आहे. G11 with blouse piece, best असा रामा ग्रीन कलर, Sky blue colour, sorry, best pattern. आणि हा रामा ग्रीन कलर बेस्ट. प्रत्येकावरची डिझाईन कशी आहे बघा. कलर खतरनाक आहे, बेस्ट कलर आहे. आवडली साडी स्क्रीनशॉट मारा आणि पाठवा 8390519696ला. सुंदर सोबर साड्या आवडल्या नक्की ऑर्डर करा. ऑर्डर केला की तुमचा ॲड्रेस, पिनकोड आणि कॉन्टॅक्ट नंबर द्या आणि कमेंटमध्ये सांगा नक्की कशी वाटली साडी. आणि इन्स्टा IDवरती नक्की फॉलो केलं नसेल तर फॉलो करा आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा Aaisaheb Vastram. आवडली साडी नक्की कळवा, लाईक्स करा आणि शेअर नक्की करा. डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअपला मिळतील तुम्ही स्क्रीनशॉट दिल्यावरती. सो नक्की ऑर्डर करा. Thank you so much.